हे गाईज, सर्वांना good morning. Welcome back to RohanRiya Vlog's. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसानंतर मी आज व्लॉग शूट करते आणि आज जरा माझी तब्येत पण वीक आहे. आणि आज आहे एकोणीस फेब्रुवारी, शिवजयंती. तर मी तिकडे जाणार आहे. पिऊ आणि मम्मी तिकडे गेल्यात रॅली बघायला. तर गावात आज रॅली निघते, तर इथे इथे येईलच, तर तुम्हाला दाखवेल मी. आणि संध्याकाळी गॅदरिंग पण आहे आणि आपले यूट्यूबर्स, गायक वगैरे येणार आहेत संध्याकाळी. तर कोण कोण येणार आहे तुम्हाला नक्की कळेलच. तेव्हा आपले कुठे तर रॅली आली आहे आता शिवजयंतीची. कुठे आहे बाबू? तर आता रॅली पूर्ण गावात फिरेल आणि मग संध्याकाळी मस्त शिवजयंतीची आपलं डान्स वगैरे पण आहेत, ते पण तुम्हाला दाखवेल मी शूट करून.
आता घालून
तर आली आहे पालखी.
इथं घालून
हा, आता कसं हळू कर.
बाय पिऊला पण पाय.
पिऊला पाया पडेल ना.
सावकाश हो अश्विनी.
तिथं उभे राहा. पिऊ पिऊ चल पिऊ, थांब इकडं इकडं बघ. वहिनी तिला काठी लागल.
हे आबाईचं चांगलं आहे, आबाई चांगलं आलं म्हणजे.
वा, एक आमचा हिरो आमचा हिरो अजून लग्न व्हायचं आमचा हिरो
पिऊ जा.
अश्विनी हिला
वाटत नाही हिरो झालाय.
पाय पड.
जम जम
अरे भाऊ नमस्कार.
आपण नव्हतं झालं, रात्री चार वाजता बंद झालं वरती.
ए, जा, ए, इला घे, इला डोका टेक.
डोकाटे तिला त्याच सांगितलं.
डोका टेक. हा इकडे इकडे वैशाली साईडला. हा अरे वा वा, इकडे बघ. ए, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
आईला रैली रैली उभी राहा, रैली उभी राहा.
पिऊ.
ए, थांबा रे.
सो हे गाईस, मी आता जस्ट आली घरी आणि मम्मी तिकडे काकीकडे आहेत पिऊला घेऊन. तर मी आता पटकन भात घालते. रॅली बघायला गेलेली मी पण, थोडंफार तिथे बघितलं, काकीने पूजा वगैरे केली. आणि पिऊने पिऊचं पिऊने पण फर्स्ट टाइम बघितलं रॅली. ती नाचत होती ॲक्च्युली, तिचा व्हिडिओ नाही शूट करायला भेटला मला पिऊचा. तर आता भात घालते एका साईडला पटकन. आणि पिऊसाठी मी नाचणीचं हे केलेलं पीठ रेडी, तर तिची अशी खिमटी रेडी केलेली मी पिऊला. तिने थोडीशी खाल्लेली मग अशी, आता थोडीशी तिला नंतर भरवेल आणि तिला झोपवते आता मी. तर अशा प्रकारे मी काही कंटेनर्स भरून ठेवलेले. तर यात काय मी तुम्हाला सांगते. तर यात आहे नाचणीचं पीठ करून ठेवलेलं आहे मी. ॲक्च्युली मी नाचणी आणलेली, तर ती भाजून थोडीशी ती अशी वाटून दळून ठेवली पिऊसाठी. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम वगैरे, त्याचं बारीक मिक्स मिक्सरमध्ये वाटले त्याला. आणि हे मॅश केलेले थोडंसं गूळ आहे, कारण की मी शुगर नाही यूज करत तिला अजून पण, गूळच यूज करते सगळ्यात. आणि हे आहे मखना प्लस ड्रायफ्रूट्स. मखना तुम्हाला माहिती असेल. आणि त्यात थोडेसे पोहे घेतलेले मी यात, म्हणजे तुपामध्ये भाजूनच केलेले. हे सगळं मी असं करून ठेवते डब्यात, स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये. एक महिना तर राहतच चांगलं, म्हणजे कसं पटकन पिऊला करून देता येतं. तर तुम्ही हे पाण्यात पण करू शकता आणि किंवा दुधात पण. तर मी हे जे आहे मखना प्लस ड्रायफ्रूट्स आणि सिरिलेक, हे मी पिऊला दुधात करून देते. आणि हे नाचणी सत्व मी पिऊला पाण्यात शिजवून देते. आणि हे ड्रायफ्रूट्स एक्स्ट्रा करून ठेवले, म्हणजे सगळ्यात थोडं थोडं टाकायला. आणि अजून एक करून ठेवले, ती मुगाची डाळ आहे. मुगाची डाळ पण चांगली असते. तर अशा प्रकारे मी हाताला स्टोन लावलेत. पिऊ, आम्ही सगळे चाललो आता डान्स बघायला.
होती. मित्रांनो, शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याइतका मी नक्कीच मोठा नाही, पण मला जे काय समजले मी ते तुमच्या पुढे प्रामाणिकपणे मांडण्याचा शिवाजी महाराजांचा विजय असो.
धन्यवाद. स्वराजचा आवाज कडक होता. धन्यवाद स्वराज. थांब तिथे स्वराज, थांब. तर नक्कीच स्वराजचाही धन्यवाद. आपण अ, सन्मान चिन्ह देण्यासाठी स्वराजला.
श्रीपती भूपती गजपती हा आमुचा राजा. श्रीपती भूपती हा.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया का ग तुम्ही रुसल्या ग, बाया का ग तुम्ही रुसल्या. याय काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. हे सोनियाचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग.
ऐका तरी सांगते तुम्हाला, पबजीचा नाद तुम्ही सोडा. ऐका तरी सांगते तुम्हाला, पबजीचा नाद तुम्ही सोडा. पबजीचे नादापायी संसाराचा केला वाटोला, पबजीचे नादापायी संसाराचा केला वाटोला.
हाय जोर भालचंद्र कोर मरगटात हाय जोर गनिमाची लढोया मातेच्या कन्या ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
बीवी तेरी हूँ लगता है सामे मोर सामे मैं सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तो लगता है सामे मोर सामे.